आज तुमच्यासाठी घेऊन आले हे महाराष्ट्रीयन रेसिपी धपाटे किंवा ह्याला थालपीठही म्हटलं जातं. तर मिक्स पिठाचं हे थालीपीठ तुमच्यासाठी कसं करायचं तेच घेऊन आलेले आहे. अगदी कमी त्या साहित्यामध्ये आणि खायला तितकंच टेस्टी असं हे थालीपीठ कसं करायचं तेच पाहूया. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण हे मिक्स डाळींच्या पिठाचं थालीपीठ पाहणार आहोत. तर त्यासाठी कोणची कोणची पिठं इथं वापरलेली आहेत ती तुम्हाला आधी दाखवते. तर आपण इथं चार पिठांचा वापर केलेला आहे. एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि दीड वाटी आपण इथं बाजरीचं पीठ घेणार आहोत. बाजरीच्या पिठाचा वापर आपण थोडासा इथं जास्त करणार आहोत. खमंग असं थालीपीठ तयार होतं. त्याचबरोबर एक पेस्ट लागणार आहे, त्यासाठी एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, हिरवी मिरची, लसूण, दोन मध्यम आकाराचे कांदे आणि एक मोठा चमचा इथं आपल्याला तीळ लागणार आहे. त्याची आपण आधी पाणी न टाकता पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्याच पेस्टबरोबर आपण खूप सारी कोथिंबीर टाकून मिक्सरला याची पेस्ट करून घेऊया. पाण्याचा वापर आपल्याला इथं बिलकुल करायचा नाहीये. तर छान अशी आपली पेस्ट इथं तयार झालेली आहे. आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. तर त्यासाठी परात घेतलेली आहे मोठी, त्यामध्ये जी सगळी पिठं घेतली होती ती पिठं आपण आधी ॲड करून घेऊया. त्याचबरोबर जी आपण मिक्सरमध्ये पेस्ट वाटून घेतली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया सगळी. त्याचबरोबर एक मोठा चमचा इथं मी तीळ वापरलेले आहे. त्याचबरोबर जो आपण एकदम बारीक असा कांदा कट करून घेतला होता तो कांदाही आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत. त्याचबरोबर चवीप्रमाणे इथं मीठही टाकून घेऊया. आणि थोडंसं आपण ना कलरसाठी इथं काश्मीरी लाल तिखट टाकते, एक छोटासा चमचा आपण इथं लाल तिखट वापरलेला आहे. सगळे जिन्नस आधी आपण एकजीव करून घेऊया हाताच्या साहाय्याने. थोडीशी धना पावडर इथं तुम्ही वापरू शकता. थोडं थोडं पाणी टाकत आपण ह्याचा सॉफ्ट असा डो मळून घ्यायचा आहे. खमंग असे थालीपीठ आपले इथं तयार होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की हे थालीपीठ करून बघा. महाराष्ट्रामध्ये फेमस ही डिश आहे आपली थालपीठची, ह्याला धपाटेही म्हटलं जाते. तर थोडं थोडं जसं जसं पाणी लागतं मी तसं तसं पाणी टाकून ह्याचा सॉफ्ट असा इथं डो मळून घेते. हाताच्या साहाय्याने चांगला एकजीव करून हा डो आपण मळून घ्यायचा आहे. नाश्त्यासाठी हा पदार्थ केला जातो. धपाटे म्हणले की अनेक प्रकारचे धपाटे ह्याच्यामध्ये तयार केले जातात. भाज्या वगैरे टाकून सुद्धा हे धपाटे तयार केले जातात. तर हाताच्या साहाय्याने छान असं पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे, जसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात. छान असा आपला सॉफ्ट डो इथं तयार झालेला आहे. इतपत सॉफ्ट असा मी इथं डो मळून घेतलेला आहे. आता आपण लगेच धपा धपाटे इथं करून घेऊया. एक रुमाल घेतलेला आहे, हा किचनमध्येच मी रुमाल वापरते. रुमाल हा ओला करून घेतलेला आहे, चॉपिंग बोर्डवर पसरून घेतलेला आहे रुमाल. त्याच्यावर आता थोडंसं पाणी शिंपडून हा ओलसर असा रुमाल इथं करून घ्यायचा आहे. एकदम सोप्या पद्धतीने सांगते थालीपीठ कसं करायचं. आणि त्यातला छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला पिठामधला. हातावर थोडासा गोल करून ना पाण्याचा हात लावून ना थालीपीठ असं सगळीकडून पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जास्त जाडी नाही, मध्यम स्वरूपाचा आपण हे थालीपीठ ना सगळीकडून पसरून घेऊया.
तर सगळीकडून छान असं मी थालीपीठ पसरून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, त्याला मध्ये असे होल पाडून घेऊया, जेणेकरून थालीपीठ आपलं छान असं ना भाजलं जातं, तेलही सोडता येतं आणि दिसायलाही छान दिसतं. साईडला मी तवा गरम करायला आधीच ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. तेल पसरून घेऊया त्याच्यावर थोडंसं आणि जे थालीपीठ केलेलं आहे ना ते थालीपीठ आपण अलगद असं ना तव्यावर सोडून घ्यायचं आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने. एका साईडने सोडून घ्यायचं, थोडंसं प्रेस करायचं वरून आणि दुसऱ्या साईडने रुमाल अलगद असा उचलून घ्यायचा आहे. एकदम छान असं थालीपीठ आपलं तयार होतं इथे. आता जे होल केलेलं होतं ना त्या होलमध्ये आपण थोडं थोडं तेल सोडून घेऊया आणि साईडने असं तेल सोडून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने असं खरपूस आपल्याला इथं थालीपीठ आहे ना भाजून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, पाच मिनिट ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. मग खालच्या साईडने थाल थालीपीठ आपलं खरपूस असं भाजलं जाईल. पाच मिनटं झालेली आहे, झाकण काढून घेते. वरची साईड बघा पूर्ण अशी कोरडी झालेली आहे. तर आपण थालीपीठ परतून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही खरपूस असं मस्त खालून थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. दुसऱ्या साईडने थोडंसं तेल सोडून ना आपण थालीपीठ ना भाजून घेऊया. तर खमंग असं हे थालीपीठ आपलं इथं तयार होतं. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तर तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. दोन्ही साईडनी खरपूस असं भा थालीपीठ आपलं भाजलेलं आहे, मी काढून घेते. आणखीन एक थालीपीठ तुम्हाला इथं मी करून दाखवते. सेम प्रोसेस, थोडंसं रुमालाला पाणी लावायचं आहे, त्यातला एक छोटासा गोळा घेऊन ना हातावर थोडासा गोल करून घ्यायचा आणि पाण्याचा हात लावून ना जसं आधी आपण केलं होतं ना सेम त्या पद्धतीने ना थालीपीठ सगळीकडून पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळी नाही, नस जास्त जाडी नाही, मध्यम स्वरूपाचं थालीपीठ आपण पसरून घेऊया. जास्त जाड ठेवलं तर कच्चं राहतं आणि खाताना पीठ पीठ लागतं, त्याच्यामुळं मध्यम स्वरूपाचंच थालीपीठ इथं आपण करून घेणार आहोत. तर छान असं मी थालीपीठ करून घेतलेलं आहे. होल पाडून घेऊया आणि सेम पद्धतीने आपण पुन्हा तव्यामध्ये हे थालीपीठ टाकून घेऊया, जसं व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने. महाराष्ट्रामध्ये ही रेसिपी केली जाते, मोस्ट पॉप्युलर रेसिपी आहे आपली हे थालीपीठ. सेम पद्धतीने होलमध्ये आपण तेल सोडून साईडने तेल सोडून घेऊया आणि खमंग असं थालीपीठ इथं आपण ना भाजून घेऊया. वरची साईड कोरडी झालेली आहे, पलटून घेऊया. किती छान असा कलर आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि खालच्या साईडने थोडासा दाब देऊन ना कडा त्याच्या चांगल्या अशा आपण भाजून घेणार आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ कुठेही कच्चं नको राहायला. कडा त्याच्या चांगला दाबून दाबून ना थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खमंग असं थालीपीठ आपलं तयार होतं इथे.
तुम्ही पाहू शकता छान असं दोन्ही साईडनं आपलं खरपूस थालीपीठ इथं भाजलेलं आहे. काढून घेते मी आता हे थालीपीठसुद्धा. आणि सेम पद्धतीने ना आता मी सगळे थालीपीठ राहिलेलं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. सगळे थालीपीठ मी इथं करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता दिसायला किती छान खरपूस कलरही किती सुंदर असा आलेला आहे. तर तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तर मी इथं खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे थालीपीठ सर्व करणार आहे. तुम्ही दह्यासोबतही एन्जॉय करू शकता किंवा लोणच्याबरोबरही थालीपीठ इतकं छान लागतं, किंवा मटकीची भाजी, चवळीची भाजी, कुठल्याही भाजीसोबत तुम्ही हे थालीपीठ एन्जॉय करू शकता. तर आजची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी थोडी जरी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.